जिल्हा वार्तापत्र. आता आपण ऐकणार आहोत वृत्त विभागातर्फे प्रस्तुत गडचिरोली जिल्ह्याचं वार्तापत्र. याचे लेखक आहेत आमचे प्रतिनिधी जयंत निमगडे.
गडचिरोली जिल्ह्यात गृहमंत्री आणि पालकमंत्र्यांनी दुर्गम भागातील पोलीस ठाण्यातील पोलिसांसमवेत साजरी केलेली दिवाळी, कोरोना बाधितांची वेगानं कमी झालेली संख्या, भाजपानं वीज बिलासंदर्भात केलेलं आंदोलन आणि केंद्र सरकारच्या कृषीविषयक विधेयकाच्या विरोधात शेकापनं काढलेला बैलगाडी मोर्चा इत्यादी महत्त्वाच्या घटनांनी नोव्हेंबर महिना गडचिरोली जिल्हावासियांच्या स्मरणात राहिला. नोव्हेंबर महिन्याच्या सुरुवातीला जिल्ह्यात कोरोना रुग्ण बरे होण्याचं प्रमाण 85% होतं. त्यात 8% वाढ होऊन ते महिन्याअखेरीस 93% पोहोचलं. ही बाब नागरिक आणि प्रशासनासाठी समाधानाची ठरली. कोरोना संकटामुळे नागरिक तब्बल 8 महिन्यांपासून बाहेर पडले नव्हते. मात्र यंदाच्या दिवाळीत नागरिकांनी आप्तेष्टांच्या भेटीगाठी घेण्यास अग्रक्रम दिला. जिल्हाभरात दिवाळीचा सण हर्षोल्हासात साजरा झाला. बाजारपेठांमध्ये नागरिकांनी खरेदीसाठी गर्दी केल्याचं दिसून आलं. यामुळे दुकानदारांनाही अनेक महिन्यांनंतर सुगीचे दिवस आल्याचं पाहायला मिळालं. राज्याचे गृहमंत्री अनिल देशमुख यांनी सिरोंचा तालुक्यातील पातागुडम तर पालकमंत्री एकनाथ शिंदे यांनी एटापल्ली तालुक्यातील येलचिल इथल्या पोलीस ठाण्यात जाऊन तेथील जवान आणि त्यांच्या कुटुंबियांसमवेत दिवाळी साजरी केली. यामुळे बराच काळ तणावात राहणाऱ्या पोलीस जवानांचा आनंद द्विगुणित झाला. 18 ऑक्टोबरला पोलिसांनी धानोरा तालुक्यातील किसनेली इथल्या जंगलात 5 नक्षल्यांना कंठस्नान घातलं होतं. त्याविरोधात नक्षल्यांनी 10 नोव्हेंबरला जिल्हा बंदचं आवाहन केलं होतं. मात्र या बंदला नागरिकांनी अजिबात प्रतिसाद दिला नाही. महावितरण कंपनीतर्फे ग्राहकांना भरमसाठ वीज बिल देण्यात आल्याच्या निषेधार्थ भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांनी ठिकठिकाणी वीज बिलांची होळी करून संताप व्यक्त केला. दुसरीकडे केंद्र सरकारनं कृषी विधेयक मागं घ्यावं या मागणीसाठी शेतकरी कामगार पक्षानं जिल्हाधिकारी कार्यालयावर बैलगाडी मोर्चा काढला होता. अन्य डाव्या पक्षांनीही मोर्चा काढून कृषी विधेयक मागं घेण्याची मागणी रेटून धरली. तब्बल 8 महिन्यांपासून बंद असलेल्या शाळा 23 नोव्हेंबरपासून जिल्ह्यात सुरू झाल्या. कोरोना विषाणूचा संसर्ग होऊ नये म्हणून आवश्यक उपाययोजना करत प्रशासनानं शाळा सुरू केल्या आहेत. जिल्ह्यातील 295 पैकी 272 शाळा सुरू झाल्या. सुरुवातीला कमी असणारी विद्यार्थ्यांची उपस्थिती हळूहळू वाढू लागल्यानं प्रशासनानं देखील समाधानाचा सुस्कारा सोडला आहे.
केंद्र सरकारनं मंजूर केलेल्या कृषी विधेयकाच्या तसंच कामगार विरोधी धोरणाच्या विरोधात शेतकरी कामगार पक्षानं गडचिरोली इथल्या जिल्हाधिकारी कार्यालयावर लक्षवेधी बैलगाडी मोर्चा काढला. शेकापचे जिल्हा चिटणीस भाई रामदास जराते, महिला नेत्या जयश्री वेळदा, श्यामसुंदर उराडे आदींच्या नेतृत्वात हा मोर्चा काढण्यात आला. या मोर्चात शेकडो शेतकरी आपल्या बैलगाड्यांसह सहभागी झाले होते. दुपारच्या वेळी मोर्चानं जिल्हाधिकारी कार्यालयावर धडक दिल्यानंतर तिथे शेकाप नेते रामदास जराते यांच्या नेतृत्वात जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आलं. केंद्र सरकार शेतकरी आणि कामगारांच्या विरोधात धोरण आखत असून त्यामुळे शेतकरी देशोधडीला लागणार आहे, असं रामदास जराते यावेळी म्हणाले. नोव्हेंबर महिन्यात नागपूर पदवीधर मतदारसंघाच्या निवडणुकीची रणधुमाळी होती. विशेषतः भाजपच्या नेत्यांनी जिल्ह्यात अनेक मेळावे आणि सभा घेऊन प्रचार केला, तर महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांनी देखील एकजुटीचं प्रदर्शन केलं. अनेक वर्षांनंतर पदवीधर मतदारसंघात काँग्रेसचा उमेदवार विजयी झाल्यामुळे महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांनी जल्लोष केला. राज्य शासनाला एक वर्ष पूर्ण झाल्याबद्दल शिवसेनेचे संपर्क प्रमुख किशोर पोद्दार यांच्या नेतृत्वात ठिकठिकाणी भगवा सप्ताह राबविण्यात आला.
आत्ताच आपण ऐकलं वृत्त विभागातर्फे प्रस्तुत गडचिरोली जिल्ह्याचं वार्तापत्र. याचे लेखक होते आमचे प्रतिनिधी जयंत निमगडे. वाचक स्वर होता रेवती जोशी यांचा. जिल्हा वार्तापत्राचा हा कार्यक्रम आकाशवाणीच्या नागपूर केंद्रावरून प्रसारित करण्यात आला.